नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. रेंदाळ येथे अखेर मासिक सभेचे लाईव्ह प्रक्षेपण या उपक्रमामुळे गावातील सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून कौतुक. रेंदाळ, तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीच्या मासिक सभेचे लाईव्ह प्रक्षेपण सुरू करण्यात आले. असा उपक्रम राबविण्यामध्ये महाराष्ट्रातील पहिलीच ग्रामपंचायत ठरली आहे. यामुळे गावातील नागरिकांनी कौतुक करत समाधान व्यक्त केले आहे. रेंदाळमध्ये ग्रामपंचायत मासिक सभेमध्ये बसण्यासाठी अनेक वेळा सामाजिक कार्यकर्ते व नागरिक यांनी अर्ज केला होता, पण त्यासाठी मंजुरी मिळत नव्हती. पण गावातील सामाजिक कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिक यांना ग्रामपंचायतीचे कामकाज घरबसल्या सर्वांना समजावे यासाठी उपसरपंच अभिषेक पाटील, ग्रामपंचायत सदस्य रणजित खोत, अविनाश घोडेस्वार, मेहबूब मुजावर, सदस्या दया पाटील यांनी मासिक मीटिंगमध्ये सुचविले होते. पण त्याची कृती झाली नाही. त्यावेळी गावसभेमध्ये हाच विषय घेऊन नागरिकांच्या समोर विषय घेण्यात आला व नागरिकांच्या संमतीने मंजुरी देण्यात आली. गावसभेमध्ये ठरल्याप्रमाणे मंगळवार दिनांक 17 रोजी मासिक मीटिंगचे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आले. यामुळे रेंदाळ सरपंच, उपसरपंच, सदस्य व सदस्या यांचे गावातील ज्येष्ठ नागरिक, राजकीय सामाजिक कार्यकर्ते, नागरिक यांच्याकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन कुंभार.